करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
निवडेतील या पोलीस पाटलांचे पद कायमस्वरूपी रद्द करण्याची समितीची मागणी. पन्हाळा तालुक्यातील निवडे गावातील पोलीस पाटील अरुण पाटील यांचे पद कायमस्वरूपी रद्द करण्यात यावे अशी मागणी निवडे गावातील समितीने केली आहे. या मागणी संदर्भात समितीच्या वतीने पन्हाळा प्रांताधिकारी समीर शिंगटे यांना लेखी निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटले आहे की अरुण पाटील यांचे वर्तन ग्रामपातळीवर अनुचित असून ते गावातील गटांमध्ये भांडणे लावून पैसे उकळतात, अश्लील भाषेचा वापर करतात आणि वयाची 60 वर्ष पूर्ण होऊनही बेताल वक्तव्य करतात. त्यामुळे ते पुन्हा पोलीस पाटील पदावर राहिल्यास गावात अस्थैर्य निर्माण होण्याची शक्यता आहे. या मागणीस पाठिंबा देणाऱ्यांमध्ये ए. के. पाटील, संतू पाटील, नाथा पाटील, रघुनाथ सुतार, मारुती चव्हाण, ज्ञानदेव पाटील, सदाशिव तांदळे, शरद मोरे आदींचा समावेश आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर शासनाने योग्य निर्णय घेतला नाही तर ग्रामस्थांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि त्याची जबाबदारी संपूर्णतः शासनावर असेल. या निवेदनावर सकारात्मक कारवाई केली जाईल असे आश्वासन यावेळी प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी दिले. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कोतोलीहून पांडुरंग फिरंगे.